साताररोड करांचा हरण्या. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार. प्रथमेश विलास गाडगे.
मला सांगा हरण्याची खरेदी कुठली आणि कसं संपूर्ण नियोजन करता तुम्ही?
अं, हरण्याची खरेदी मुंबईमधनं केली हा, बालाशेटकरनं.
हां हां
अं, बैल फेब्रुवारी महिन्यात घेतलाय.
हां
आता येत्या फेब्रुवारीला वर्ष होईल एक.
हम्म.
अं, बैलाचा आता चाळीस पन्नास गुलाल आहेत आता चालूला.
चाळीस पन्नास गुलाल. साधारण वय किती असेल त्याचं?
त्याचा आता सात हात आहे.
सहा दात आहे.
हा,
ज्यावेळेस तुम्ही घेतला त्याच्या आधीची मैदान तुम्ही कुठे कुठे बघत होता त्याला?
त्याला म्हणजे अं, तो त्यांच्याकडं अं, राहत नव्हता, म्हणजे त्यांना फक्त गट काढायचा.
हां
हा, मग ते आपण हे कोरेगावच्या मैदानातच अं, एका गटात पळाला, पाच नंबरला उतरला तो.
हम्म. हां हां
पण त्याची स्पीड बीड बघून आम्हाला वाटलं काहीतरी करेल ह्यो.
हां
त्यामुळं तेव्हाच त्याला लगेच खरेदी केली.
त्याच्या आधी त्याचं काय रेकॉर्ड होतं मागे?
माग त्यानं मस्त बिनजोड केली ती त्यांच्याकडं मुंबईला.
हम्म, हम्म. हां.
आता एवढं काय आपल्याला माहित नाही जास्त तिकडं.
मग तीन फेऱ्याच्या मैदानात ज्यावेळेस तो उतरला तुम्ही काय बदल केला त्याच्यामध्ये जेणेकरून तुम्ही आता?
हा, त्याला आम्ही पवनी बिवणी टाकली, आवताला बिवताला चालवला आणि पहिल्या मैदानात गट गटाला मार खाल्ला, दुसऱ्या मैदानात गट काढला आणि तिसऱ्या मैदानात तिसऱ्या मैदानात तीन नंबर केला.
हां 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 काय वेगळं पण सांगाल त्याचं हरण्याचं?
हरण्याचं पळ म्हणजे खालनं तीन उड्या कमी निघतो आणि निकालात गाड्या मारतो का तर मारतो.
हम्म. हम्म. आज आज कोणाबर नियोजन होतं?
आज अमरावतीचा अर्जुन होता.
ज्यावेळेस मी गट बघितला त्यावेळेस सुट्टा निकाल काढलाय त्यानं, काय सांगाल याच्याबद्दल?
हो, त्याचं असं आहे की कोरेगावच्या रानाला म्हणायचं नाही की बाबा ह्याला मी मारेन, कारण कोरेगावचं रान पल्ल्याचं रान आहे आणि त्याला पल्ल्याचं रान लागतं, मग पल्ल्याच्या रानाला त्याला नाही कोण मारू शकत.
हां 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 कोणत्या खांदी चांगला आहे?
अं, दोन्ही खांदे पब्लिकनं.
पब्लिकनं.
हा हो
पब्लिकची डिमांड पण आहे भरपूर आता.
हो.
आता तुम्ही प्रॅक्टिस त्याची कशी घेता दररोजची?
आता म्हणजे ह्याच्या ह्याच्या आजवरचं मैदान इथंच आज दुसऱ्याचं मैदान झालं, इथं दोन नंबर केला आपण.
हां हां हां
दोन नंबर केला, तिथनं डायरेक्ट तीन दिवसानं त्याला आवताला थोडा चालवला, दोन दिवसानं परत हलकी एक बोवणी टाकली आणि इकडं आणलं लगे.
हां हम्म. किती दिवसाच्या गॅपनं उतरवता तुम्ही?
अं, आता नऊ दिवसाच्या गॅप उतरवला त्याला.
हम्म. आतापर्यंत कोणती कोणती मोठी मैदानं गेलीत, जसं की हिंद केसरी मैदान म्हणता येईल त्या टाईपमध्ये?
मोठी मोठी हिंदी केसरी मैदान गट काढला, सीमेला दोन नंबरला उतरला आपण इथं.
हम्म. मोठ्या मैदानाला कशी तयारी करता तुम्ही?
मोठ्या मैदान कसं आहे की मोठी पैरं होत नाहीत आपल्याकडनं, माणसं पैरं देत नाहीत, अंधारातच बैल आहे अजून.
हां हां. मित्रांनो आपण बघू शकाल साताररोडकरांचा हरण्या. तुमच्यासोबत कोण कोण असतं आणि तुम्हाला कोणाकोणाची मदत लागते?
आपले आहेत बाबा फाळके, अभि पांबरे, संकेत गाडगे, रोहित गाडगे, अनुज गाडगे, एवढे जण असतात.
हां हां हम्म.
विशाल गाडगे मालकच आहेत, विशाल गाडगे, पप्पू गाडगे, ते दोघं भाऊ भाऊ मालकच आहेत ते.
हम्म. हम्म. जेव्हापासून तो तुमच्या दावणीला आला हरण्या, काय काय बदल झाले तुमच्या जीवनामध्ये?
हा, तेव्हा आला लक्ष्मी आले.
हां काय काय?
हो, याच्या आधी पण लय बैल होते आपल्याकडं, पण क्वचित गट घावायचा, गुलाल कधी लागत नव्हता.
हां हां
ह्यो जसा आला त्याचा तिसऱ्या मैदानापासून गुलालच आहे.
हं. याच्या आधी तुमच्या दावणीला कोणते कोणते नंदी होते?
पहिला आपल्याकडं चंद्र होता, रायफल होता, वजीर होता, सुंदर होता, तसे लय बैल होऊन गेले.
हां. हां. हां.
आपण या क्षेत्रातले म्हणजे लय जुनं म्हणजे
किती वर्षापासून तुम्ही येतात?
आपण आता आपण नाही, आपण आमचं आजोबांपासून हे आहे, आम्हाला नाद आहे ह्यो.
हं. हं. आता तुम्ही मैदान बघताय, मैदानात भरपूर बदल झालेत, काय सांगाल या बदलाविषयी? कारण की आधी मैदान वेगळ्या प्रकारे व्हायची, आता पट्टीचे नियम वगैरे आलेत, काय सांगाल याच्याबद्दल?
हो, ही आता पट्टीचा नियम आल्यामुळे बरं झालंय.
हां.
पहिले आता कसं पण गाड्या सुटायच्या, आता कसं झालंय पट्टी असल्यामुळे सगळं व्यवस्थित होतंय, त्यामुळे काही विषय नाही.
हां. हं. आजच्या नियोजनाबद्दल काय सांगाल? कोणासोबत नियोजन होतं, कसं झालेलं?
आजचं नियोजन म्हणजे परवा दिवशी म्हणजे आपला एक पायरा झाला होता, तो पायरा म्हणजे त्या बायला जरा हे झालं, म्हणजे आजारी पडला जरा, रक्तीचं म्हणजे हे झालं, त्याला दुखापत झाली जरा, त्यामुळं तो पायरा कॅन्सल झाला.
हां. हं. हं.
परवा दिवशी आपण ह्यो अमरावतीचा ह्यो बघितला, मायणीत पळाला ह्यो, तेव्हा कडून यानं गट काढला एक, तेव्हाच गट काढला तेव्हाच बघितला आणि लगेच नियोजन केलं आपण परवा दिवशी.
हं. हं. कोणत्या गटात गाडी पळाली आज?
एकोणसाठ एकोणपन्नास एकोणपन्नास.
एकोणसाठ एकोणपन्नासमध्ये. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमची इथून पुढची जी वाटचाल असणार आहे हरण्यासोबत त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.